महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. दाही दिशात डंका वाजे. शिवेंद्र राजे राजे राजे. राजेंचा रॉयल कारभार आहे, स्वभाव लय दमदार. कधी शांत संयमी फार, कधी धगधगती तलवार. बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी, बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी. कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत, कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र रा महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
त्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे मागच्या अ, निवडणुकीच्या पूर्वी जो निधी मिळाला होता त्याच्यातनं हे पहिलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. या
राजेंचा रॉयल कारभार आहे, स्वभाव लय दमदार. कधी शांत संयमी फार, कधी धगधगती तलवार. बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी, बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी. कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत, कार्यकर्त्यांच्या हृदयात आहेत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र.
केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. तमाम शाहूपुरी वासियांच्या वतीनं बाबा राजांना वाढ.